और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शहरातील वाढत्या ट्रॅफिक समस्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी उल्हासनगर ट्रॅफिक विभागाने नागरिकांसाठी विशेष हेल्पलाईन क्रमांक नऊ एक आठ सहा पाच पाच सहा पाच चार एक आठ सहा सुरू केलाय. या क्रमांकावर नागरिक फोन कॉलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे ट्रॅफिक संबंधी समस्या, सूचना किंवा माहिती पाठवू शकतात. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी माहिती देताना सांगितलं की नागरिकांच्या सहभागातून ट्रॅफिक व्यवस्था अधिक चांगली करता येईल. शहरातील अवैध पार्किंग, ट्रॅफिक जाम, रिक्षाचालकांची मनमानी यासारख्या समस्यांची माहिती नागरिक थेट या हेल्पलाईनवर पाठवू शकतात, ज्यामुळे विभाग तात्काळ कारवाई करू शकते. या उपक्रमामुळे नागरिक आणि प्रशासन यांच्यात थेट संवाद प्रस्थापित होणार असून मिळालेल्या तक्रारींची नोंद ठेवून शक्य तितक्या लवकर कारवाई केली जाणार आहे. ही योजना ट्रॅफिक नियंत्रणासाठी एक सकारात्मक पाऊल ठरणार असल्याचं मानलं जात आहे.
नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर राजेश शिरसाट. आठ दिवसापूर्वीच मी उल्हास उपविभागाचा चार्ज घेतलेला आहे. वाहतूक संदर्भात लोकांना जी काही अडचण असेल, समजा ट्रॅफिक जाम असेल किंवा एखादी गाडी बंद पडली असेल किंवा इतर काही गोष्टी जसे खड्डे पडले आहेत किंवा सिग्नल बंद आहे, ट्रॅफिकचा कर्मचारी पॉईंटवर नाही आहे, असं कुठल्याही प्रकारच्या वाहतुकी संदर्भात जर अडचणी असतील तर कृपया तुम्ही आमचा जो हेल्पलाईन नंबर आहे याच्यावर तक्रार करू शकतात. फोटो काढून फोटो देखील तुम्ही अपलोड करू शकता, कारण तो आपण व्हॉट्सअप ग्रुप पण ठेवलेला आहे आणि ते व्हॉट्सअपद्वारे त्याला तुम्ही फोटो पण पाठवू शकता. दुसरी गोष्ट, सदरचं तक्रार केल्यानंतर एक रजिस्टर मेंटेन केलेलं आहे आम्ही. त्याच्यामध्ये तक्रारदाराचा नंबर, नाव, किती वाजता फोन केला त्यांनी आणि काय तक्रार केली आणि तक्रारीचं निरसन काय झालं याचं देखील त्याच्यामध्ये कॉलम आहे. अशा प्रकारे रजिस्टर मेंटेन केलेलं आहे आणि ते रजिस्टर वरिष्ठ अधिकारी ज्या ज्या वेळेस भेटी देतात आमच्या कार्यालयाला तेव्हा ते पर्सनली चेक करतात की तुमच्याकडे या महिन्यात किती तक्रारी आल्या, तुम्ही काय त्याची पूर्तता केली.
सर, हेल्पलाईन नंबर काय आहे?
हा हेल्पलाईन नंबर आहे एक्क्याण्णव शहाऐंशी पंचावन्न पासष्ट एक्केचाळीस शहाऐंशी.
सर, हा व्हॉट्सअप नंबर आहे की?
येस, व्हॉट्सअप नंबर आहे.
म्हणजे तक्रार जी असेल तिचे फोटोही टाकता येऊ शकतो?
फोटो टाकता येईल, फोनही कळवता येईल तुम्हाला.
आणि चांगली सुविधा केलेली आहे. त्यामुळे जनतेच्या आणि पोलिसांच्या मध्ये जो गॅप आहे, बऱ्याचदा असं होतं आपण रस्त्याने जातो, आपल्याला वाहतूक पोलीस दिसत नाही किंवा सिग्नल बंद असतो, कुणाला कळवायचं? तर हा नंबर जर असला तर पटकन या नंबरवर तुम्ही कॉल करून सांगू शकता की बुवा ह्या चौकातला सिग्नल बंद आहे, पोलीस कर्मचारी दिसून येत नाही बुवा इथे, त्या लगेच आपण त्याप्रमाणे पूर्तता करून घेतो.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.